सुदर्शन घुलेने धक्कादायक माहिती दिली. त्याने कबूल केलं की वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली. पण देशमुखांची हत्या करताना असे काही खुलासे घुलेने उघड केलेत, ते ऐकून आपला थरकाप उडाल. देशमुखांना मारताना टोटल 15 व्हिडिओ काढण्यात आले आणि त्या 15 व्हिडिओमध्ये वेगवेगळं सत्य लपलेलं होतं. देशमुखांना मारताना जे 15 व्हिडिओ काढण्यात आले त्या व्हिडिओची सविस्तर माहिती आपण घेऊया. आरोपी महेश केदारने स्वतःच्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारताना तब्बल 15 व्हिडिओ काढले आणि 8 फोटो काढले होते. ते सर्व फोटो आणि व्हिडिओ दोष आरोपपत्रामध्ये जोडण्यात आले. 3 वाजून 46 मिनिटांनी संतोष देशमुखांना मारहाण करायला सुरुवात केली आणि त्याचा पहिला व्हिडिओ 3 वाजून 46 मिनिटांनी काढण्यात आला, तर शेवटचा व्हिडिओ 5 वाजून 53 मिनिटाचा आहे. त्या शेवटच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांचा विव्हळताना लहान आवाज येत आहे. तब्बल 2 तास 7 मिनिटं हे आरोपी देशमुखांना मारहाण करत होते. त्या काढलेल्या 15 व्हिडिओचा कोर्टामध्ये सविस्तर उल्लेख करण्यात आलाय. नेमकं त्या 15 व्हिडिओमध्ये काय लिहिलंय एक एक करून पाहू. व्हिडिओ क्रमांक 1, 9 डिसेंबरला 3 वाजून 46 मिनिटांनी संतोष देशमुख यांना मारहाणीला सुरुवात केली आणि त्याचा पहिला व्हिडिओ महेश केदारने आपल्या मोबाईलमध्ये शूट केला होता. तो व्हिडिओ 10 मिनिटाचा होता. कोर्टामध्ये पहिल्या व्हिडिओचं वर्णन करताना लिहिलंय, देशमुखांना मारहाण करण्यासाठी पांढऱ्या रंगाचा पाईप वापरण्यात आला आणि वायासारख्या हत्याराचा वापर करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. व्हिडिओ क्रमांक 2 मध्ये उल्लेख केलाय, हा व्हिडिओ जवळजवळ 1 मिनिट 53 सेकंदाचा आहे. त्यामध्ये सर्व आरोपी संतोष देशमुखांना शिवीगाळ करतायत, पांढऱ्या कलरच्या पाईपाने मारहाण करून तसेच वायरने देखील मारहाण करत होते आणि त्याच व्हिडिओमध्ये ते संतोष देशमुखांची पॅन्ट काढत होते. व्हिडिओ क्रमांक 3 हा 40 सेकंदाचा व्हिडिओ, त्यामध्ये उल्लेख केलाय देशमुखांना बुटाच्या हाताने मारहाण करत होते, तर दुसरा आरोपी हातामध्ये वायरसारखे हत्यार घेऊन पाठीमागं लावलेल्या मुठीने मारहाण करत होता. व्हिडिओ क्रमांक 4, कोर्टामध्ये त्याचा उल्लेख केलाय, 3 वाजून 51 मिनिटं आणि 43 सेकंदांनी हा व्हिडिओ काढण्यात आला. 2 मिनिटं 4 सेकंदाचा व्हिडिओ, साईज 300 MB. शिवीगाळ करून लवचिक पाईपाने मारहाण करताना त्याचा व्हिडिओ शूट करत होते. व्हिडिओची शूटिंग करणारा स्वतः महेश केदार होता आणि त्यामध्ये सुदर्शन घुले याची गाडी देखील दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 5, 3 वाजून 52 मिनिटं आणि 26 सेकंद. या 7 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये मारहाण करताना कॉलरला पकडून उठून बसवताना दिसतंय. व्हिडिओ क्रमांक 6, 3 वाजून 53 मिनिटं आणि 59 सेकंद. या व्हिडिओमध्ये कोर्टामध्ये उल्लेख केला गेलाय, संतोष देशमुख यांच्या तोंडावरती तसेच शरीराच्या इतर भागावरती मारहाण केल्याचं दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 7, 3 वाजून 54 मिनिटं आणि 22 सेकंद. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलाय, तपकिरी रंगाच्या पाईपाने मारहाण करताना इतर आरोपी हसताना दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 8, 3 वाजून 54 मिनिटं आणि 32 सेकंदांनी. व्हिडिओमध्ये सर्व आरोपी संतोष देशमुख यांना बळजबरीने काहीतरी विचारत आहे. व्हिडिओ क्रमांक 9, 3 वाजून 55 मिनिटं सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं म्हणायला लावून संतोष देशमुख यांच्या तोंडावरती लघवी करताना दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 10 हा फक्त 9 सेकंदाचा व्हिडिओ. देशमुखांच्या अंगावरील सर्व कपडे काढून पायपानी मारहाण करताना सर्व आरोपी हत्येचा आनंद घेताना दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 11 संतोष देशमुख यांना अंडरवेअरवरती बसून त्यांची व्हिडिओ शूटिंग करत असताना दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 12 त्यामध्ये आरोपी संतोष देशमुखांचे केस ओढून त्यांना बळजबरीने बोलण्याचा प्रयत्न केला जातोय. व्हिडिओ क्रमांक 13 व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना निळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ जवळ उलट झोपवण्यात आलं. तसेच आरोपी संतोष देशमुख यांना रक्ताचे डाग असलेला पॅन्ट घालताना दिसतोय. व्हिडिओ क्रमांक 14 मध्ये संतोष देशमुख यांना कपडे घालताना दिसत आहेत. तसेच त्यांचे रक्ताने भरलेले बनेल फेकून देताना दिसतंय. व्हिडिओ क्रमांक 14 मध्ये उल्लेख केलाय, संतोष देशमुख हे शेवटच्या क्षणाला एकदम बारीक आवाजामध्ये विव्हळताना दिसत आहे. कोर्टामध्ये हा सर्व घटनाक्रम सुदर्शन घुले, महेश केदार, विष्णू चाटे यांनी मान्य केलाय. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच देशमुखांची हत्या केली अशी देखील कबुली आरोपींनी केली. संतोष देशमुखांची हत्या झाली तेव्हा पहिल्या दिवसापासून खासदार बजरंग सोनवणे हे त्यांच्या न्यायासाठी लढत होते. जेव्हा सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि महेश केदार यांनी मान्य केलं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच आम्ही देशमुखांना मारलो, तेव्हा बजरंग सोनवणे नेमकं काय म्हणाले, चला पाहूया सविस्तर.
आज हे केलेलं आहे, पोलिसांकडे कबुली दिलेली आहे आरोपींनी, तीन आरोपींनी महत्वाची की वाल्मिक कराड यांनी सांगितलं होतं, त्यानंतर आम्ही खून केलेला आहे संतोष देशमुखाचा, त्यांच्याकडनं तशी कबुली जी आहे ती देण्यात आलेली आहे.
हे पहा, हे प्रकरण ज्या दिवशी घडलं त्या क्षणापासून मी आपल्या सर्वांच्या संपर्कात आहे. आपल्या सर्वांसमोर येऊन मी मीडियांना बोललेलो आहे की हा कुणीतरी मास्टरमाइंड याच्यात आहे आणि याचा कट रचूनच आमच्या संतोष अण्णा देशमुख यांचा मर्डर झाला, त्यांना टॉर्चर करून मारलं. हा जसे जसे काही दिवस जाते तसे तसे बरेच काही गोष्टी समोर आल्या गेल्या. 29 नोव्हेंबरला ज्या दिवशी खंडणी मागितली त्याच दिवशी वाल्मिक कराड आणि त्यांची टोळी केजमध्ये एका कॅमेरेमध्ये कैद झालेली आणि त्याच्या अनुषंगानं तपासाचे सूत्र हल्ले गेले. CIDकडे सुद्धा बरेच त्याचे काही आले. आज तुम्हाला कोर्टामध्ये जे चार्जशीट दाखल झालंय त्याच्यानंतर जी कबुली जबाब आज समोर आलेला आहे त्या कबुली जबाबामध्ये तिघांनी सांगितलं की आम्ही मारलंय आणि आम्ही कट रचून वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच मारलंय. तर ते अत्यंत मी पहिल्या दिवसापासून मानतो की या कटाचा मास्टरमाइंड तोच आहे. त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे ते पोलिसांसमोर आज यायला आणि पोलिसांसमोर जनतेसमोर येण्यासाठी जवळपास 105-10 दिवस लागलेले आहेत. तर ठीक आहे, जी देर है लेकिन अंधेर नाही म्हणण्यासारखं यांची कबुली यांनी दिलेली आहे, कबुली जॉब आहे. तर आपण सर्वांनी माध्यमांनी सुद्धा हा प्रकरण लावून धरलं, जनतेनं लावून धरलं, आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी लावून धरलं. त्याच्यामुळे याचा शेवट या संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी, जे जे गुन्हेगारी आहेत त्यांना त्याच्यामध्ये सजा आणि जे कोणी आणखी सहआरोपी आहेत ज्यांनी ज्यांनी यांना पळून जायला मदत केली, ज्यांनी पैसे पुरविले, ज्यांनी गाड्या पुरविल्या, अशांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे. पोलीस यंत्रणेमधले काही माणसं आहेत, जो पाटील नावाचा, महाजन नावाचे, हे जे काही इथले आहेत बाहेरून सुद्धा जे पहिल्या दिवशी बॉडी ताब्यात घ्यायच्या अगोदर जे लोकांनी जनआंदोलन केलं मस्साजोग या गावी, तिथं सुद्धा काही पोलीस यंत्रणेतले काही लोक तिथं आले होते, जे की बीडच्या पोलीस यंत्रणेमध्ये होते. तर ते तिथं का आले होते पोलीस अधिकारी, त्यांचं तिथं ड्युटी नव्हती, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे, वाशीच्या PIला सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे, अशी आमची पहिल्या दिवसापासून मागणी. आणि मला वाटतं नक्कीच पोलीस CID SIT कोण जी तपास करते ती यंत्रणा नक्कीच याला या मागणीला मान्य करते.
एक आरोपी अजूनही खरं फरार आहे, त्यातला तो सापडलेला नाही अजून.
आता हा जाणीवपूर्वक प्रकार आहे की आरोपी पळवाट काढतोय, याच्यावर पोलिसाचं अपयश म्हणलं पाहिजे का आणखी जाणीवपूर्वक पोलीस यांना सवड देते त्याला मला काही बोलता येणार नाही, कारण हे आता न्यायालयात विषय आलेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला तर बघा, कोणते प्रयागराजला ते खोक्या पकडला, मग हा कृष्णा आंधळे कसा सापडत नाही, हा पण संशयाचा विषय आहे की खोक्याला प्रयागराजला पकडला तुम्ही, त्याचं कौतुक केलं आम्ही, पण तुम्ही जर हा कृष्णा आंधळे आणखी सापडत नाही म्हणता तर याच्या बाबतीत पोलिसाचं CID SITचं अपयश आहे.
दुसरा मुद्दा यातला जर विचारायला गेलं तर आता तिघांनी कबुली जबाब दिलेला आहे. तुम्ही देर है अंधेर है म्हणताय, आता सुरुवात आहे ही, पुढे आणखी कुणाकुणाचे काय काय गोष्टी समोर येऊ शकतात अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
नाही, हे आज फक्त जॉबामध्ये त्यांनी दिलेला जॉब तुम्हाला पब्लिश झालेला आहे. त्या जॉबामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की तिघांनी कबुली दिली, असं तुमच्या माध्यमातूनच मला कळतं की त्या तिघांनी जॉब दिलेला आहे की आम्ही मारले आणि यांच्या सांगण्यावरून मारले. आणखी बरेच काही उलगाडे होणार आहेत. मग मला याच्यात म्हणायचे की याच्यामध्ये सुद्धा बघा, टोळीचा मोरक्या तो सुदर्शन घुले दाखवलाय, तर खऱ्या अर्थानं कट रचून मारायला ऑर्डर देणार ना टोळीचा मोरक्या होतो. तर याच्यामुळे सुद्धा काही गोष्टी काळजीपूर्वक बघितल्या पाहिजे. ह्याचा शेवट कुठं कुठं जाणार आहे, मी तुम्हाला बोललो ना, याचा शेवट जोपर्यंत या सर्व गुन्हेगारांना याच्यामध्ये ऍड होणार नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
सर, याच्यामध्ये वाल्मिक कराड कोणासाठी पैसे गोळा करत होता? कारण एवढे मोठे जे गुंड तयार होतात त्याला राजशास्त्र असल्याशिवाय तयार होत नाही. आणि वाल्मिक कराड ही खंडणी कशासाठी गोळा करत होता असा प्रश्न जनतेला आहे. आणि यामागचे लोक कधी समोर येतील का?
नाही, हे बघा, ही तपास यंत्रणा, आपला कायदा, याच्यावर न्यायव्यवस्था, याच्यावर भरोसा ठेवणारा आणि त्यांना मानणारा आपली लोकशाही आहे. लोकशाही पद्धतीने आपण या मार्गावर भरोसा ठेवला पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. आणि हा वाल्मिक कराड जो पैसे गोळा करायचा, त्यांनी गोळा केलेले पैसे कुणाकुणाला किती देत होता हे तर नक्कीच असेल, त्याच्याबद्दल मला शंका नाहीये. पण त्यांनी स्वतःच्या सुद्धा प्रॉपर्ट्या एका पत्नीच्या नावावर, दुसऱ्या पत्नीच्या नावावर, आणखी किती कुणाकुणाच्या नावावर केलेल्या आहेत, असं तुमच्या सर्वांच्या मीडियाच्या माध्यमातून मी बघितलं की जवळ 2000 कोटीची प्रॉपर्टी त्याची इंडियामध्ये सर्च झाली. आणि एवढंच नाही तर इंडियाच्या बाहेर सुद्धा आहे का काय याचा सुद्धा आणखी काही यंत्रणेला तपास करायचा आहे. म्हणजे ही सगळी माया त्यांनी स्वतःसाठी सुद्धा खर्च केली. याच्या स्वतःच्या अकाउंटहून किती लोकांना पैसे जात होते, कोण्या पक्षाचे कोण कोण कार्यकर्ते होते, कोण्या पक्षाचे कोण कोण नेते होते, कोण पब्लिक म्हणून होतं, कोण गुंडाराज करणारे लोक होते, या सर्वांचा याच्यात सामील झाले पाहिजेत आणि यांना सुद्धा कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
सर, हे वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीवरती बुलडोजर चालायला पाहिजे, कारण बाकी सगळ्या ठिकाणी बुलडोजर चालतो.
सर एक
याच्या प्रॉपर्टीवरती पण बुलडोजर झाला पाहिजे.
नाही, मला हेच म्हणायचंय की बघा, प्रयागराजला खोक्या पकडला, आता काय काय म्हणजे सगळ्या गोष्टी ह्याच्यात त्याचं घर पाडलं गेलं, त्याचं म्हणजे जी की 20-25 वर्षानं ते अनाधिकृत का असत नाही मला त्याच्यावर माहिती नाहीये, पण अनाधिकृत असताना सुद्धा त्याचं घर पाडलं गेलं. तर मग यांनी जर एवढी आम्हा प्रॉपर्टी जमवलेली आहे, ही प्रॉपर्टी कमीत कमी सील तरी केली का? फक्त गाड्याची चर्चा झाल्यानंतर गाड्या काही ताब्यात घेतल्यात असं कळतंय, ती सुद्धा बघा त्यांच्या गाड्याला सुद्धा कव्हर बिवर लावून ठेवल्यात मस्त. म्हणजे आता काय माहित नाही मला, ही सगळं आता खूप वेगळं वेगळं पद्धत आहे राजकारणामध्ये, असे प्रकार घडतात का काय? पुन्हा VIP ट्रीटमेंटवर विषय झाला गेला, मग आता जर जेलर VIP treatment देत असेल तर किती वाईट आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये याचं CCTV footage पण काही जणांनी बाहेर आणलं गेलं, बऱ्याच काही गोष्टी आहेत. म्हणजे बीडची कायदा व सुव्यवस्था पूर्णपणाने ढासळलेली आहे. आता परवा आणखी वेगळे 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 गुन्हे येतात, मग कुणाला तरी ज्या ज्या लोकांनी या प्रकरणामध्ये सहभाग घेतला अशा लोकांना आणखी कुठे यांची पार्श्वभूमिका तपासायचं. माझा सुद्धा परवा कुणीतरी एक सोशल मीडियाला फोटो टाकलेला आणि फोटो टाकून त्याच्यात दाखवलं की ह्यांचं सुद्धा, म्हणजे असे वेगळे वेगळे प्रकार ज्यांनी हे प्रकरण सुरू केलं यांच्यावर कुठंतरी आरोप करायचा आणि यांना अडकवायचा प्रयत्न सुद्धा बीड जिल्ह्यात होऊ शकतो.
वाल्मिक कराड ज्या ज्या कंपन्यांमध्ये काही लोकांसोबत पार्टनर आहे त्या कंपन्यांची चौकशी करून त्यांना देखील काळ्या यादीत टाकलं जाईल का? त्यांना सरकारी टेंडर दिले जाणार नाहीत का? कारण हे सगळे लागे बांधे आहेत आणि हा पैसा तिथं वापरला जात होता.
हे पहा, वाल्मिक कराड जे आहे ते वाल्मिक कराडांचं ज्यांच्यासोबत पार्टनरशिप डीड असेल किंवा कुठल्या कंपनीत ते डायरेक्टर असतील त्या सर्व कंपन्याची चौकशी यंत्रणेनं केली पाहिजे. एवढंच नाही तर त्या आता मला असं म्हणता येणार नाहीये की कायद्याच्या दृष्टीनं की त्या कंपनीत तो पार्टनर आहे म्हणजे सर्व पार्टनर दोषी आहेत असं मला नाही म्हणता येणार, पण याचा अर्थ असा नाही की ते दोषीही नाहीत. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी अंती जे काही निष्पन्न होईल ते सर्वांच्या समोर आणलं पाहिजे.
ह्या तिघांच्या कबुलीनंतर तुम्हाला आता वाटतं का वाल्मिक कराड देखील स्वतः कबुली देईल?
नाही नाही, मला कसं आहे, हे काही निगरगट्ट लोक आहेत, यांच्याविषयी बोलणं संयुक्तिक होणार नाही. पण ज्या दिवशी हे काही लोक यांच्या या 29 तारखेच्या फुटेजमध्ये असणारे जे लोक या सुदर्शन घुले आणि आंधळेला पकडायसाठी किंवा आणून ताब्यात देण्यासाठी सरेंडर होण्यासाठी ते प्रयत्न करीत होते, याचाच अर्थ असा कुठंतरी होता की याच्यामध्ये काहीतरी शिजतंय. यांच्या मनात असं होतं की यांना कबुली जॉब द्यायला लावायचा आणि वाल्मिक कराड यांना सोडायचं. पण कायदा खूप म्हणजे कायद्याचे हात लांब असतात आणि आमचा सर्वांचा पब्लिकचा रेटा, गावकऱ्यांची मागणी, कुटुंबाचा संयम या सर्व आणि कायदा आणि कधीतरी नियतीला जे मान्य असते ते होतं. त्याच्यामुळे नियत काय करते तर नियतीनं जे घडवलंय तेच बघणं आपल्याला कारणीभूत ठरलंय आणि नियतीनं यांच्यावर डाव साधलाय, आता दुसऱ्या कुणाचा नाही, कारण यांचे कर्म यांना फळले. कारण बऱ्याच जणांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेत. असे बीड जिल्ह्यामध्ये हजारो कुटुंब आहेत जे बेघर झालेत, जे विधवा व्हावं लागलंय, ज्यांना यांच्या मागे हे बरेच काही, कारण परवाच मागच्या अधिवेशनामध्ये, ह्याच अधिवेशनामध्ये आता संपलं तिथलं की मुख्यमंत्र्यांनी स्वतः खुद दस्तूर मुख्यमंत्र्यांनी दिला की 276 गुन्हे ज्यांची की नोंद झालेली आहे, असे म्हणजे मर्डर्स किंवा बॉडी सापडलेल्या बीड जिल्ह्यात मागील 5 वर्षात. बघा कुठे आमचा बीड जिल्हा.
आज
सर, अवधा एनर्जीच्या प्रकल्पाचा जो ऑफिस बॉय आहे त्याचं एकदम स्पेसिफिक एक जे स्टेटमेंट आहे, खास करून सुदर्शन घुले यांनी सांगितलेलं, ते म्हणजे मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनी सुरू ठेवायचं असेल तर 2 कोटी रुपये खंडणी द्या, नाहीतर कंपनी बंद करा. हे त्यांच्या त्यांच्या साथीदारांनी सांगितलं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट यालाच जोडून असं आहे की त्यांनी अजून वेगवेगळ्या म्हणजे त्यांनी लिटरली धमकी दिली की सरपंच जिवंत राहायचं आहे तर असं करा, नाहीतर बघा तुम्हाला मारून टाक.
नाही, हे प्रकरण फक्त घडल्याच्या नंतर पहिल्यांदा मी मीडियासमोर बोलून उघडकीस केलं. असे एवढे अनेक प्रकार आहेत, अनेक घटना आहेत. महादेव मुंडेंचं प्रकरण आहे की त्या आंधळेंचं मागच्या एक प्रकरण आहे ज्याच्यामध्ये हे 307चे आरोपी होते. असे बरेच असंख्य प्रकरण आहेत बीड आणि परळीमध्ये. या प्रकरणामध्ये असे धमकावलं जात आहे, अशा घटना घडल्या जातात किंवा यांनी कुठे एवढी प्रॉपर्टी माझ्या केस शहरात सुद्धा त्या 29 तारखेलाच एक जागा वाईन शॉपसाठी घेतलेली, ज्याची की नोंदणी आणि रजिस्ट्री सुद्धा कुठंतरी ऑफिसच्या बाहेर जाऊन केला गेला. अशा पद्धतीचे एवढे मोठे खूप काही विषय आहेत. आणखी भरपूर जसं जसं येईल तसं इंडिव्हिज्युअली आपण बघू, पण आजच्या विषयात आमच्या दृष्टीने एकच महत्त्वाचं आहे की ज्यांनी संतोष अण्णा देशमुख यांचा खून केला, जे कटात सामील होते, जे जे कुणी असतील, राजकीय असो सामाजिक असो, जे कुणी असतील, या सर्वांना या फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे त्याच्या त्याच्या जी काही त्यांनी कुकृत्य केलंय त्याची शिक्षा त्याला मिळाली पाहिजे.
शेवटचा प्रश्न सर, कृष्णा आंधळे हे कुठे आहे?
साहेब, एक शेवटचा प्रश्न हा आहे.
म्हणजे पूर्ण इतके दिवस झाले आहेत, पूर्ण देशभरात कसं काय शोधता आलं नाही, किंवा ते देशाच्या बाहेर गेलेत असं तुम्हाला सांगायचंय, किंवा नेमकं त्यांचं काय झालं?
आता हे बघा, हे आता नाही, त्याचा पासपोर्टच असेल असं मला वाटत नाहीये, त्याच्यामुळे त्याच्या देशाच्या बाहेर जाण्याचा विषय नाही येणार, कारण या देशामध्येच तो असला पाहिजे.
हा मग.
यांनीच कुणी लपवला आहे का, तो खरंच सापडत नाही का काय आहे? कारण तो बघा, जेवढे मारायचे फोटो आहेत, व्हिडिओज आहेत, त्यांना शूट केलेत, त्यांनी स्वतःही शूट केले आणि तो खूप क्राईम लेवलचा माणूस आहे. त्याचं स्टेटस ठेवणारे लोक काही आणखी खाली आमच्याकडे भेटतात. मैंदवाडी नावाचं गाव आहे तिथं, किंवा आमच्या तरुणाईच्या गायकवाडाला काही स्टेटस काय तो बघतोस, आमच्या ह्यांचंही काय बघतो, याच्यामुळे मारलेलं, म्हणजे असे भरपूर प्रकार आहेत. आणखी थांबले वाटते का तुम्हाला? आणखी हा प्रकार चालू आहे. आणखी सुद्धा यांना वाटतंय की आमचा बाप तो बाप रहेगा, काय काय पोस्टर आहे. आणखी सुद्धा हे लोक बाहेर येणार आणि आमचं नेतृत्व करणार, पिक्चर स्टाईल यांना वाटतंय, पण याचा पिक्चरच्या शेवटच्या 5 मिनिटात जसा शेवट होतोय तसा ह्याचे शेवट व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादी काँग्रेसची आज बैठक आहे, त्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये या सगळ्या प्रकरणासंदर्भात काही ठराव येईल का? कारण बीड असो, परभणी असो, या सगळ्या प्रकरणावरती तुमची काही चर्चा होईल का?
बघा, पक्षीय संघटनेचं काम हे वेगळ्या वेगळं वर्क आहे किंवा वेगळा विषय आहे आणि सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, हा वेगळा विषय आहे. संघटनेच्या कामामध्ये आम्ही अशा गोष्टीचं निंदा करणार करता करणार, ह्याचा निषेध करणार करता करणार, ह्याचं समर्थन करणार करता नाही करणार, अशा सर्व गोष्टी संघटनेच्या मिटिंगमध्ये होत असतात. पण आज जे काही आमचं परभणीचं प्रकरण असेल, बीडचं प्रकरण असेल, अनेक असंख्य प्रकरण आहेत, अशावर चर्चा होऊ शकते. असा काही विषय अजेंड्यावर नाही आहे. होऊ शकते, कुणी एखाद्यानं बोललं चर्चेमध्ये तर होऊ शकते, पण असं याच्यावर पक्षाच्या याच्यामध्ये काही विषय नाही आहे. पक्षाची कार्यकारिणी हा विषय वेगळा आहे. खूप खूप धन्यवाद.